हाताला कशाचं इन्फेक्शन झालं आहे माहीत नाही. आता सध्या खूप पाऊस पडला आहे ना, त्यामुळे का काय चावलं आहे ते पण माहीत नाही आहे. बघू आता, यावर मी तुळशीचा पाला लावणार आहे. तोंडाला पण गालावर असंच थोडंसं इन्फेक्शन झालं आहे, माहीतच नाही. संध्याकाळी नव्हतं, पण सकाळी झोपेतून उठल्यावर पाहिलं मी, असं गुदगुद करीत होतं आतमध्ये. गालावर झालं तर त्याला मी तुळशीचा पाला लावला, तर त्याने थोडासा फरक पडला आहे. आणि हे हाताला लावलंच नव्हतं मी, हे पहा हाताचं त्यामुळे वाढलं आहे इन्फेक्शन असं. त्यावरती मी तुळशीचा पाला लावला आहे चोळून. बघू आता राहिलं तर ठीक आहे, नाहीतर मग दवाखान्यातच जावं लागेल, कारण की ह्या असं इन्फेक्शन कधी कधी वाढू पण शकतं. पण म्हणतात की तुळशीच्या पाल्याने राहतं असं इन्फेक्शन झालेलं, किंवा असं छोटे छोटे किडे वगैरे रगडलेले असतील ना, त्याने राहतं. पण पाहू राहिलं तर ठीक आहे, नाहीतर मग दवाखान्यातच जावं लागेल. तुळशीचा पाला पण गुणकारीच असतो, आपल्या चेहऱ्याला डाग वगैरे, नायटा काही चेहऱ्यावर आल्यावर आपण शक्यतो हाताला किंवा चेहऱ्याला असं नायटा आल्यानंतर, पांढरा नायटा किंवा काळा नायटा आल्यानंतर आपण तुळशीचा पाला लावतोच. त्याच्यात तुळशीचा पण बरेच प्रकार असतात. रानतुळशीचा पण पाला चांगला असतो गुणकारी लावायला, पण मी घेतला आहे कृष्ण तुळशीचा पाला, कारण की कृष्ण तुळशीचा पाला पण चांगला असतो, गुणकारी असतो आणि त्याने लवकर नीट होतं. चेहऱ्यावरचं राहिलं आहे, याला मी लावलाच नव्हता तुळशीचा पाला, शक्यतो राहीलच, हॉस्पिटलमध्ये नाही जायची वेळ यायची. हे असं इन्फेक्शन शक्यतो लवकर नीट होत नाही. पाहू तुळशीच्या पाल्याने राहिले तर ठीक आहे, नाहीतर मग काय आलं हे माहीत नाही आहे मला. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
उपचार घ्यायला पण सोपं. व्हिडिओ पाहिल्यावर नक्की रिप्लाय द्या, कमेंटमध्ये सांगा नेमकी काय आहे हे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पण नक्की मला रिप्लाय द्या, नेमकं हे असं इन्फेक्शन झालं आहे की एखादं किडू वगैरे काही रगडलं आहे. कारण की संध्याकाळी झोपायच्या वेळेस नव्हतं, पण सकाळी उठल्यानंतर ना असं चेहऱ्याला पण थोडंसं आहे झालं आहे आणि हाताला पण थोडंसं झालं आहे. त्यामुळे तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. असे फोडे फोडे आलेले आहेत. धन्यवाद.